मागील दोन तीन दिवसांपासून राज्याच्या विविध भागात पाऊस हजेरी लावतोय, तर राज्यात उकाड्यामुळे नागरिक चांगलेच हैराण झाले होते. सध्या पंढरपूरकरांना सुरू झालेल्या पावसामुळे दिलासा मिळालाय. अचानक आलेल्या पावसामुळे शहरातील नागरिकांची देखील धावपळ झाल्याचं पाहायला मिळतंय. तसेच पावसामुळे पंढरपूर शहरातील काही सकल भागात पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. या ठिकाणी आपण पाहू शकता, पंढरपूरमध्ये वादळ वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. पंढरपूरमध्ये दिवसभर ढगाळ वातावरण होतं. दुपारनंतर पंढरपूरमध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. रोहिणी नक्षत्र हे जवळ आलं असल्यानं पंढरपूरमध्ये या पावसानं आपली चांगलीच हजेरी लावल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान हवामान विभाग खात्यानं वर्तवल्यानुसार अंदाजानुसार सोलापूर जिल्ह्यातील विविध भागात पावसानं हजेरी लावल्याचं समजतंय.